बस झालं, एक मिनिट.
अरे, बाबा जी ने बुलाया था आपको स्ट्रांगली.
काय, किती वर्षानंतर आज साईंचं दर्शन घेतलं आणि काय प्रार्थना साईंकडे केली?
खूप वर्षानंतर खरं तर येणं झालं आहे आणि टोटल क्रेडिट आमच्या माताजींना जात आहे, कारण त्यांची एवढी प्रखर इच्छा होती, तर त्यांनी माझ्या मनात पण ती प्रखर इच्छा जागृत केली असं म्हणायला काही हरकत नाही.
खाली घे सर.
आणि प्लस जिथपर्यंत बाबा बोलवत नाहीत तोपर्यंत माणूस तर इकडे येतच नाही. आणि त्यांच्या दर्शनाने काय, मला तर फक्त काही मागण्याऐवजी मला फक्त रडायला येतं. आणि हे असं लहानपणापासून चाललं आहे माझ्या. मी अगदी 1967पासून येतो आहे, ज्यावेळेला मातीची वाट होती. आणि बाबांचे चमत्कार तर तुम्हाला माहिती आहे, जी आपण इच्छा करतो ती कशी ना कशी, भले देर आहे दुरुस्त येते. तर त्यामुळं म्हणून तुम्ही बघताय सगळी कसं अगदी लोकांचा अगदी लोटच्या लोट येत असतो. आम्ही तर नाशिकला वरचेवर येत असतो सध्या माझ्या त्या प्रॉब्लेममुळं. मी बघतो प्रत्येक 2 किलोमीटरवर एक मंडळ पायी चाललेलं असतं. तर बघा ना तुम्ही, कुठंतरी काहीतरी प्रचिती असल्याशिवाय एवढ्या काय म्हणतो ना आपण, प्रखर इच्छेनं माणूस ओढला जात नाही.
1967 ते आता 2024, कशी शिर्डी बदललेली तुम्हाला अनुभव?
बापरे बापरे, जमीन आसमान आहे. पूर्वी म्हणजे <laughs> कधीही मनात आम्ही लक्ष्मीवाडी आहे का साखरवाडी आहे इथं जवळ?
हो आहे, लक्ष्मण हो आहे.
लक्ष्मीवाडी आहे सोमय्यांचे, ते आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, तर त्यांच्याकडे येऊन थांबायचो आम्ही.
शुगर फॅक्टरी.
तर ज्या वेळेला मनात यायचं, सायकलीवरनं यायचं, बाबांच्या समोर तासन तास बसायचं आणि मग निघून जायचं. पण आता तुम्ही बघतायच कसे लोकांचा समूहाच्या समूह, लोटच्या लोट येत असतात. त्यामुळं तुमच्या ह्या आतल्यासुद्धा प्रशासनाला थोडा सांभाळूनच सगळं करायला लागतं. पण तरीही तुम्ही एवढ्या प्रेमानं आमचं दर्शन करवलं. सगळ्या CEO साहेब आहेत, आमच्या ताई आहेत, मंगला ताई आहे, वो भी मंगला है, हां, आणि CEO साहेब आहेत, सगळे बिचारे प्रेमाने आले. इथल्या एरियाचे पोलीस इन्चार्ज आहेत कुंभार साहेब, ते पण आले. तर सगळं बाबांचा आशीर्वाद आहे आणि असाच त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम आमच्या सगळ्यांवरच राहो एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र सुद्धा तुम्ही गेल्या अनेक वर्षांना पाहताय, राज्य पाहताय, मात्र आज मराठा आरक्षण असेल किंवा सध्याचं जे राजकारण, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, कुठं चाललंय महाराष्ट्र?
राजकारणाबद्दल मला काहीही माहीत नाही, मी गाणं वाजवणारा माणूस आहे. पण मी इथल्या ज्या व्यवस्था आहेत, मी शिर्डीबद्दल जरूर बोलू इच्छितो की जी व्यवस्था भक्तांसाठी एवढ्या व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत की इथं आता कसलीच दर्शनाला अगदी लहान मुलापासनं म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांपर्यंतची दर्शनाची व्यवस्था इतकी सुरळीत केलेली आहे. त्याबद्दल मी ट्रस्टचा, ह्या संस्थांचा मी मनापासनं, अंतःकरणापासनं मी आभारी आहे.
राजकारणाबद्दल तुम्हाला माहीत नाही निश्चितच, मात्र आरक्षण या गोष्टींमुळे कुठेतरी जाती जातींमध्ये एक तणाव निर्माण झालाय राज्यात, हे कसं पाहता, हे झालं पाहिजे?
काही नाही, बाबांनी आता मोदीजींना बसवलं आहे, मोदीजी सगळं व्यवस्थित करणार. कारण मला असं वाटतंय की कुठंतरी ह्या आपल्या सगळ्या देवी देवतांनी आणि स्पेशली बाबांनी त्यांची जी नेमणूक केलेली आहे ती फक्त चांगल्या चांगल्या चांगल्यासाठी आणि चांगल्यासाठी.